नमस्कार शेतकरी बांधवांनो, 2 मे 2025 सायंकाळचे 5 वाजले आणि आपण पुन्हा एकदा नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळच्या मार्केटचे अपडेट घेण्यासाठी.
अरे आपण असंच पाहिजे.
फ्लावरची परिस्थिती चांगली आहे, ऊन खूप आहे आणि बाकीचे माल सर्व तेजीत आहे.
चांगली परिस्थिती.
आता कोबीचे सुद्धा सुधारले अशी न्यूज आहे, पण मग घेऊ मुनशेटकडून डिटेल बाजारभाव. नमस्कार.
कोबी जाते जागेवरती 350, 3.5-4 रुपये किलो आणि इथं 7-8 हजार रुपये गाड्या जातात.
हं, हं.
जाळीवरती जाते 60 रुपये ते 100 रुपये क्रेट जातात.
हं, हं, हं.
कोबीचे बाजार सुधारले मी सांगितल्याप्रमाणे. तसे फ्लावरची पण आज बाजार चांगलीच होती. सुनील भाऊची घरचीच होती, 280 गेली.
200 ते 300.
पहिला माल 19-20 होता, पण तरी 270 रुपये त्यांचे गेले. आणि असे मार्केट 300च्या जवळपास पुढं आहे आणि 310-20 रुपये पट्ट्या लागल्या चांगल्या मालाच्या.
हं.
मीडियम माल 230-40 रुपये, चांगले माल 300 रुपये. आपसन मालही बाजार चांगलीच आहे. कारले थोडे रिवर्स झाले आज 100 रुपये जाळीने. थोडेसे 2 दिवसांच्या लग्नामुळं आज आवक जास्त होती.
हं,
कारले आज विकले 450 ते 550. दोडके काल 1000 रुपयापर्यंत गेले, तर आज थोडे कमी गेले, 700-800 रुपये, 900 रुपयापर्यंत गेले.
हं, हं.
ते 300 ते 500 रुपयापर्यंत. दुधी आहे 200 ते 400 रुपयापर्यंत. त्याच्यानंतर काकडी आहे 500, 550, 600 रुपये.
हो.
आणि आपले वांगे 300, 350, 400 रुपये वांगे.
म्हणजे एकूण जो उन्हाचा त्याच्यानुसार बाजार वाढलेली आहे.
हो मला हो ते जास्त हिट आहे, त्याच्यामुळं फुलकळी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का बा फुलकळी टिकत नाही, त्याच्यामुळे आवक कमीच आहे.
कोथिंबीरीला फक्त थोडी डाऊन बाजार आहे, बाकी सगळे माल काढले.
कोथिंबीर लातूर चालू आहे ना, लातूरचा माल आपल्यापेक्षा खूप चांगला माल येतो, त्याच्यामुळं ती जुडी कटिंग आहे, पण बाजारही कमी राहते.
हां, लातूरचा माल.
व्यापारी पटकन पहिले तो माल उचलतो, मग आपल्या मालाला डिमांड करतो असं.
हां हां. ठीक आहे शेतकरी बांधवांनो, अशी आहे चांगली परिस्थिती आहे. कुठं तरी नुकसान झाल्याशिवाय दुसऱ्याचा फायदा होत नाही, त्याचप्रमाणे बाजार वाढलेली आहे. तर बघूया आपण बाकीच्या कोथिंबीर वगैरेचे बाजार. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दिली हो भेंडी मावल्या 3, 3.5 डाऊनच झाली ना. कुठली भेंडी? पाचशे रे बहिणी. काय भाव दिली टमाटर? कोण
250 सांगू राहिलो, 200 मागू राहिलो.
हा का? हायट तर 300 पर्यंत होतं म्हणून.
नाही, आज माल जास्त आला. काल होती 300 350.
आज काय होतं?
काल काल 300 350.
आज काय होतं
आज आज कोणी मागत नव्हतं.
RTOला? बाबा, ओके. तुम्ही कुठले?
उभा.
ओके, तुम्ही आपल्याच एरियातले. लय लांबून लोक येते हो. बाजार वाढली का मग? चला,
शिमलाच काय पोझिशन शिमलाची?
काय भाव दिली?
250 रुपये.
विकली का पण 250?
एक गाडी.
एकच
लेट आलो आम्ही आज.
नाही, तांबटे डाऊन झाले आज. काल 300 पर्यंत होता, आज 200 ने खाय ना कोण.
500 नाही देते तुम्ही, 450 काय मागायचे काय?
450.
नमस्कार
दात्रक साहब 450.
दात्रक साहेब 450 ला घेत्या का?
हा.
<laughs> मेथी मेथी हा असं असं लय दाट आहे का?
25.
काशात आहे ते सायवाडा?
नाही नाही, वावरच.
नाही पण लय वाढले. हो, काय भाव विकला वाल माऊली?
सर
अंबादास भाऊ का हो माऊली?
बोला काय म्हणता?
काय भाव मागितला?
आम्ही मागितलंच नाही, 550 म्हणलं.
ओके. राम राम.
काय म्हणते?
कांदा काय विकला कांदा?
कांदा गेला 350 रुपये
असं असं. आणि काकडी?
काकडी 500, हिरवी होती 550, चांगली गेली 500.
ओके. काय आणलंय? हाटिवला जाऊन आले वाटते. घेतच नाही. 80 पर्यंत जायला लागली ना? हा 100 जाते बा असं. तुमचा माल हलका आहे का? असं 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 लेट आले का? नमस्कार, काय भाव दिली आज?
काय आज काय अवघड झालो, आज लय डाऊन झालं मार्केट.
हा ना, डाऊन म्हणजे माल खूप आले. काल 350 रुपये मार्केट होत.
आपलंच विकलं ना 310 रुपये काल विकलं होतं ना मग.
विकलं होतं ना?
पण आज काय, आज 160 आणि 70 रुपयेच मागायला लागले आज.
मालच सारख्या सगळ्या तांबाटीचे, दुसरा मालच नाही, सगळ्या तांबाटा आहे आज.
डाऊन झाला.
दिलं वांग?
3.5.
दिलं. अरे वा. मग तुम्ही काय विकली कोबी? 100 झाली खरंच? अरे वा.
100 110.
100 110 गेली.
आज बरं आहे.
बरं बरंच पाहिजे ना, खरंच वसूल झाला पाहिजे ना.
1600 रुपये, 1600, 16, 1700 रुपये, 1700, 1800 रुपये, 18, 1900 रुपये, 1900, 1900 रुपये, 1900, 1900 रुपये, 1900, 1900, 300, 1900 रुपये, 1900, 1900 रुपये, 1900, 1900 रुपये, 1900, एक वार दोन वार, 1900 दोन, 1900 दोन, 1900 दोन, बोल रहे अल्लाह, 19 12, 15, 20, 12, 20, 12, 20, 12, 30,
17, 19.
डाऊन झाल्या कोथिंबीर,
12, 30, 12, 35, 12, 35, 12, 40, 12, 50, 12, 50, 12, 55, 12, 60, 12, 60, 65, 12, 65, 12, 65, 70, एक बार 12, 70, 70, 12, 70, 12, 70, 12, 70, 12, 70, 12, 70, 12, 70, 3, 12, 70, 3 अल्लाह.
डाऊन झाल्या. मामा बोला एकदा. 70 झाला. एक नाही दिसत.
चला माऊली.
काही नाही.
बागुल.
रोप 250ला चला, 250ला 2200 रुपया, 2200, 2200 रुपया, 2200, 2300 रुपया, 2300, 2300 पाच दहा, 2400, 2400 पाच दहा, 2500, 2500 रुपया, 25, 2600, 2600 पाच दहा, 2700 पाच दहा, 15, 2800, 2800, 2900, 2900 5 रुपये, 2900.
3000.
अरे 3100 पाच, एक बार 3105 रुपये, 3110, 3150, 3150, 3200, 3200 पाच दहा, 15, 3300, 3300 पाच, 3350, 3355, एक बार 3400, 3400 रुपये, 3400, 3405 रुपये, 3405 रुपये, 3405 दोन, 3405, 3405, 3405, 300ला 3405, 3410, 3410, 3410 दोन, 3410 दोन, 3410 दोन, 3410 रुपये, 3410, 3410, 3410, 3410.
3200. 3350. 3400.
अल्ला पुढचं बोला. 3000, 3100, 3100 रुपये, 3100, 3105, 3105, 3105, 3105, एक वार दोन वार, 3100 साडे
2500. गिराक एवढ्या इकडे फुकट भाणार आहे.
40 गेली.
चला 1500 करा.
250ला चला, चला, 250ला चला, 250ला चला, 250ला चला भाऊ.
160.
2000 रुपया, 2000, 2000, 2100 फायदा, 15,
5
22, 24, 25, 26, साडे 27, 28,
2200 फायदा, 2300 फायदा, 2400, 2400 रुपया, 2400 फायदा, 2500, 2500 फायदा, 15, 2600, 2600 फायदा, 15, 40, 50, 2655, 27 रुपये, 2700, 2700 फायदा, 2800, 2800 पाच, 2800 फायदा, 15, 2850, 2855, 2855, 2855, 2855 रुपये, एक वार दोन हात, 2855 दोन, 2855 दोन, 2855 एक वार दोन हात, 2855 दोन, 2855, 2855, 2855, 2855, 2855, तीन दोन.
10. हसरे टकलू, हसना हसू नको रे. 2 मिनिटं.
पुढचं बोला, पुढचं
मला आहे ना.
ए मामा, 40
बोला, चला बोला,
1700,
40 राहील ना.
चला बोला. 2000 21, 22, 23, 2400, 2400 रुपये, 2400,
22.
5,
2400 पाच, 2400 पाच दहा, 2500,
10.
25, 26.
2500 रुपये, 2500 पाच दहा, 2600, 2600 रुपये, 2600,
5.
ए, माल आहे रे.
2600 रुपये, 2600, 2600 रुपये, 2600, 2600 रुपये, 2600,
वार करा ना. का
घुसली.
सुकून बघ कसं आहे.
2600 रुपये, 2600, 2600 रुपये, 2600, 2600 दोन, 2600. तुमचा नाही ठाकूर, तुमचा नाही. 2600, 2600, 2600,
ए, रास होईल ना?
माझा नाही आहे.
2600, 2600, 2600, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000 5
ओ शेट, रास.
5 करा.
15, 40, 50, 1050, 1050, 50, 80, 90, 1090, 1090, 95, 1095, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 11 2, 11 2, 11 2, 11 2, 11 11 11. आमच्या पुढचं बोला. 2600 रुपये, 2600, 2600 5 रुपये, 2600 5 2700 रुपये, 2700 5 15, 2800 रुपये, 2800 5 रुपये, 2800 5 2900 रुपये, 2900 5 रुपये, 3000 रुपये, 3005 रुपये, एक बार 3100 रुपये, 3105 रुपये, 3100 5 3200 रुपये, 3205 रुपये, 3200 5 3300 रुपये, 3300 रुपये, 3300, 3305 रुपये, 3305 रुपये, 3305, 3305, 3305 पारवी, 3305 पारवी.
तीनच बॅग भरायचे. मला नाना.
चला बोला, चला बोला.
चला 2600 रुपये, 2600, 2600 रुपये, 2600, 2600 रुपये, 2600 5 रुपये, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 3000, 3005 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये, 3100, 3100, 3100 3.
3000. कल्पेश 3100.
चला बोला, चला बोला भाऊ, चला बोला रे, चला बोला रे.
त्याच्यात काय भेटणार नाही,
300.
चला 300 रुपये, 300, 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 350, 350,
तेवढंच घेतलाय तो. कुठं मागितलं तुम्हाला? थांब रे. 350,
55
55, 400 रुपये, 400, 450 रुपये,
450,
51.
450, 55, एक 500 रुपये, 500, 500 रुपये, 500
500 रुपये कर, 500, हा बोला.
505 कर
5 रुपये, 525 रुपये, 525, 30
525,
30 कर बरं.
रुपये, 530, 550 रुपये, 550,
550. मी त्याला टाकल
मी बी त्याला देणार
55, 500, 55, 600,
600.
आहे.
600 रुपये, 600 रुपये, 600, 600 रुपये, 600, 600 रुपये, 600, एक वार दोन वार 600 रुपये,
हा, मी त्याला टाकल 600. मी घेईल मी.
5 कर मग.
605 रुपये, 625 रुपये, 625, 30 रुपये, 650 रुपये, 650, 55, एक वार 655 रुपये, 655, एक वार दोन वार 6 55, 6 55, 6 55, 6 55, 6 55, 6 55, 6 55, 3.
625, 650. नको, तूच घे, तूच घे, तूच घे, तूच घे.
चला बोला, चला 1000 बी 1000, 1000 बी 1000, 5 10 15 11 5 12 13 15 18 1000 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये,
करा 1000. 11 12 13 14 15 16 17 18.
नंतर करतो, आता निलाव चालू झाला.
2000, 2021 रुपये, 2100,
5 करा.
22, 23, 24,
2100 फायदा 15 22 23 रुपये, 24 रुपये, 2400
5 करा.
24.5, 25,
फायदा 2500 फायदा 15 2600
5
25.5, 26.
फायदा 2700, 27 रुपये, 2700 फायदा 15 2800 फायदा 2900, 2900 फायदा 3000 रुपये, 3000 फायदा 15 3100 रुपये, 3100 फायदा 3200 रुपया, 3200 5 रुपये, 3200 5, 3200 5, पहिलवान 3200 5,
5 करा. 5 करा. 5 करा. 5 करा. 5 माल आहे माल काय
10,
3200 5 10 15 साडे 3210 55, 3260 65 3300, 3300
55 हा
5,
रुपये, 3305 रुपये, 3305 10 रुपये,
10
15,
3310 15, 3320,
20
25,
3325, 3330,
30
गडबड दिसली
10,
3330 35,
त्याच्यामुळे टोले होते माझे.
35
3335 40, 3350,
यांचा जीव चाललाय ना, येऊ द्या, येऊ द्या.
50
3355, 3360, 3360,
60,
हा
3360 65, 3370,
70,
75
3375, 3380,
80.
हा
3380 3400, 3405 रुपये,
करा.
10.
3405 10 रुपये, 3410 रुपये, 3410, 3410, 3410, 3410 3.
तो भारीच काढला त्यांनी काढला.
काय भाव गेले बीट?
ते काय बीट
काय गेलं मग?
1200 रुपये.
कमी गेलं?
नाही ना, 18.5 गेला.
18.5 एक केलं.
माल पाहून आहे.
हा माल पाहून तर राहणारच हो.
आज सुरू झाला.
असं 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 कुठला?
करंजगाव.
करंजगाव करायचे का? ओके. आपलं गाजर? योगेश उगलेचं गाव. ओके. का हो भाई, काय भाव गेले गाजर?
काय नाही बाबा.
गाजर गेलं 7 रुपये, 6 रुपये, 7 6 हलके माले.
हे? हा हा हायेस्ट काय आज सुधारली वाटतं ना थोडी? आणि 11पर्यंतच जातं ना?
हायस्ट मग 10 11 जातं ना.
ओके ओके, ठीक आहे, चला धन्यवाद.
36.5, 37, 37.5, 38, 38 5, 10, 39, 3905, तवले.
बस रे बाबा, बस ना. किती आज घालता आता बस झालं ना.
35, 36, 37, 37.5, 38, 38.5, 55, 39, 5, 10, 3910, 3910 रुपये.
कधी खायला का नाही शेंगा?
मिरची
इकडे कर ना. तुम्ही असे आमचा व्हिडिओ काढायला लागले. थांबा थांबा थांबा.
काय भाव गेली हो मिरची?
काय भाव गेला मिरची भाऊची? जा इकडं.
2900.
2900. ओके. हायेस्ट काय गेली? हायेस्ट
4000.
42. ओके. कुठले? मिळुसके. ओके. जरा मला 40 का बरं?
गेलो. आम्ही लेट झालो.
नाही, पण आज हायेस्ट तेच 48 होते, आज 42 आहे. थोडी लावून होती. लवकर यायचं ना.
काही गाडी थोडी भरायला लेट झाली, लेबरमुळे अडचण येते हो.
बरं बरं.
लेबरची लय मोठी समस्या आहे आमच्याकडे.
सगळीकडे अख्ख्या जगात आहे.
29, 29.5, 3000, 50, 31, 50, 32, दोन वार, 32 5, 32.5, 55, 3300, 5, 33.5,
चांगला आहे सगळा. 40-45 रुपये बाजार आहे. एक हलक्या माल आहे.
हे काय 40 गेलीच.
55, दोन वार, तीन वार.
हायेस्ट 40-45 आहे का?
45 रुपये आहेच बाजार.
Okay okay. काय भाव गेले वाल? 57, 58. काल का परवा 10,000 होते. त्याला विचारा ना.
नाही जाणार, 10,000 नाही जाणारच, जाणारच नाही. जाणारच नाही, त्यात काय मी सांगतो नाही जाणार.
काय नाही.
6, 6.5.
6, 6, 6.5 पर्यंत गेले.
6.5 पर्यंत आहे ना तुमचा? मला भेटा पण बरं का.
8,000.
काय भाव झाले हायेस्ट?
10,300.
हा, 10,300.
10,300.
तुझा काय गेला?
10,300.
दाखव. कुठला रे बा? ठाकरे आहे तुझं. कोणता पाडा?
30 पाडा.
6000, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 8,000, 800, 800, 800, 800, 400, 8 500, 8 600, 8 700, 8 800, 9,000, 900, 9 200, 9 300, 9 400, 9 500, 600, 700, 800, 10,000, 10,000 रुपये अर्जुन शेठ.
सारखाच नाही गेल रा. आहे.
11,000, 1100, 11 200, 11 500, 11 500,
इकडे वाटतंय.
सही घेऊ, सही डायरेक्ट सही घ्यायला लावा.
11 500 2, 11,500.
आणि पोता काकडलाय बाय.
शेतकरी.